नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai baba retire hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता स्वीटी मात्र तिच्या लग्नाचा पुरावा देते आणि त्यानंतर ती सांगू लागते की खरंच आमचं लग्न झालं आहे, विश्वास ठेवा. त्यावर मात्र आता लगेचच सगळे पुरावे बघून सगळ्यांना विश्वास बसतो, पण मात्र या गोष्टीचा फायदा सीमा घेते आणि सगळ्यांसमोर त्यांना खूपच अपमानित करते. तेव्हा समीर अडवण्याचा प्रयत्न करतो तर ती म्हणते या दोघांनी आपलाच नाही तर आईबाबांचा सुद्धा विश्वासघात केलेला आहे. दुसरीकडे मात्र आता शुभा सुद्धा तिथून निघून जात असते तर स्वीटी तिची माफी मागू लागते. तेवढ्यात ती म्हणते खरंच मी तुला किती जीव लावला ग, पण शेवटी तुमच्या आयुष्यामध्ये आमची काय किंमत आहे हे तुम्ही दाखवून दिलं, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र घरातील सगळं वातावरण आता खराब झालेलं असतं. दुसरीकडे सीमा समीरला म्हणत असते की काय आपण विचार करत होतो आणि काय झालं ना. तेव्हा समीर म्हणतो हो, पण तू जे सांगितलं ते ठीक होतं, पण आई मात्र खूपच दुखावली आहे. त्यानंतर सीमा मात्र मकरंदच्या रूममध्ये जाते आणि त्याला सॉरी म्हणण्याचं नाटक करू लागते की मला माहीत नव्हतं ना तुमचं लग्न झालंय, उगाचच माझ्यामुळे तुमचे प्लॅन खराब झाले असतील, पण लग्नाच्या शुभेच्छा. आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. इकडे स्वीटी मात्र रूममधलं आवरत असते, तेवढ्यात तिथे येऊन शुभा तिला विचारते काय करते आहे इथं, तर ती म्हणते की मी हे सगळं पसारा आवरते आहे. तेव्हा ती म्हणते जा की मग आता तुझ्या नवऱ्याच्या रूममध्ये, लग्न झालं आहे ना आता तुमचं, मग जा तिकडे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की स्वीटीला खूप वाईट वाटतं की तिने घरातल्यांना दुखावलेलं आहे, मी का तुझं ऐकलं, हे सगळं मी आधीच सांगायला हवं होतं, असं मात्र ती मकरंदला बोलू लागते. इतक्यातच आता तिच्या माहेरची सगळी माणसं तिथे येतात आणि शुभाच्या घरची तोडफोड करू लागतात आणि त्यामुळे सगळी घरातील लोक बाहेर येतात आणि आता ते बघू लागतात की कोण आहे म्हणून. तेवढ्यातच सगळे तिची भाऊ जोरजोरात आवाज देतात की स्वीटी बाहेर आव आणि तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र आता त्यांना सगळेजण अडवण्याचा प्रयत्न करतात. समीरही मध्ये पडतो तर समीरला सुद्धा ते मारतात. त्यानंतर मात्र आता शुभा तिथलं एक धोपटणं घेते आणि जोरातच म्हणते आता जर पुढे आलात ना तर या धोपटण्याने सगळ्यांना मारेल, असं म्हटल्यावर आता तिचे भाऊ मात्र खिशातील गन काढतात आणि आता ती शुभाच्या डोक्यावर ठेवतात आणि हे बघून मात्र घरातील सगळेच जण खूपच घाबरतात. आणि आता येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र स्वीटीच्या बाजूने खंबीरपणे उभी राहणार आहे आणि तिला न्याय मिळवून देणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.